नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोण आले कोण नाही तिकडे बघू नका, वेळ आल्यावर तुम्हाला सर्वजण भाजप पक्षासोबत दिसतील. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी येथे भारतीय जनता पार्टी संघटन पर्व मंडल अध्यक्ष निवडीवेळी माजी आमदार प्रकाश अण्णा आवाडे बोलत होते. फक्त आणि फक्त भाजपच असणार आहे, इतर कुठलाही पक्ष असणार नाही. भाजपमध्ये येण्यासाठी रांग लागलेली आहे. जगात भारत देशाचे नाव गर्वाने घेतले जाते. काश्मीरमध्ये 370 कलम हटवण्यात आले. तसेच भारताचा झेंडा फडकवण्याचे काम कोणी केलं असेल तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांना श्रेय आहे. 1000 ते 1500 महिलांना एकत्र आणून त्यांना स्वतःच्या व्यवसायासाठी मदत करणार आहे. कार्यक्रमाला कोण आले कोण नाही तिकडे बघू नका, वेळ आल्यावर तुम्हाला सर्वजण भाजपसोबत दिसतील. यशवंत मंगल कार्यालय हुपरी या ठिकाणी कार्यक्रमाच्या वेळी माजी आमदार व जवाहरचे संचालक प्रकाश अण्णा आवाडे बोलत होते. हातकणंगले वडगाव हुपरी या ठिकाणी भाजपचे संघटन पर्व मंडळाचे अध्यक्ष निवडण्यात येणार आहेत. त्यातील हुपरी येथे सुभाष गोटखिंडे यांची भाजप संघटन पर्व मंडळ अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या मंडळात 60 कार्यकर्ते असणार आहेत, अशी माहिती मिश्रीलाल जाजू यांनी दिली आहे. आमदार अशोकराव माने, सुदर्शन खाडे यांनी देखील आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासो चौगले, संचालक सूरज बेडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य विलासराव खानविलकर, बाबासो चौगले, मिश्रालाल जाजू, अण्णासो गोटखिंडे, मंगलराव माळगे, किरण कांबळे, दिनकरराव ससे, सयाजी पाटील, नेताजी निकम, किरण कांबळे, शिवराज नाईक, बाळासाहेब रणदिवे, वीरकुमार शेंडुरे तसेच मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.